वाजले 12:30.
Happy birthday lucky.
यावेळी 100
खास लालबागवरनं, लालबागच्या राजाची मूर्तिकार माझ्या वाढदिवसासाठी येतात, म्हणजे केवढी मोठी गोष्ट आहे. खास लालबागवरनं केक घेऊन आले. बंधू प्रेम.
विताला नाही हे महत्वाचं.
माझ्या सगळे इन्स्टा स्टार पण आलेले आहेत. बंटी कांबळी आहे, सतीश दादा आलाय.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बसा बसा.
बसा बसा.
350 रुपयाचा केक घेऊन आले.
350 नाही, 450 वाढवलं बजेट.
वाढव.
तुमचं पार्टीचं बजेट वाढवलं.
नाही नाही नाही, 400 दादाचे 400 के झाले ना, मग 400
400 400 रुपयाचा
400 रुपयाचा केक आणला.
400 झाले ना.
आणलं. हा ठीक आहे, 400.
मग आता केक कापणार आहात की कॉफी पिऊन जाणार आहात?
नाही, कॉफी पिऊन जाणार.
कॉफी तर पियायचीच आहे की.
केक कापूया, व्हिडिओ करूया, झालं बंद.
350 रुपयाचा केक घेऊन 550ची कॉफी,
350 नाही, 400 रुपयाचो केक घेतलं.
400
500 रुपयाची पर्यंत कॉफी पिला तुम्ही.
400.
हा
आणलेली ऑडी बंधानी आणली तर.
चला, BM वर कापताय केक.
हा, इथे कापलं नव्हतं काल.
Thank you so much यार दादा. तू किती करशील माझ्यासाठी?
हा.
किती करशील माझ्यासाठी?
माका नाही खाऊचो.
आज माझा वाढदिवस आहे. यांना वाटलं सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत कधी. 4 लाख. कसं आहात मित्रांनो? मजेत ना? असंच मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे माझा वाढदिवस आणि ज्या ज्या सर्व लोकांनी आपल्याला इंस्टाग्राम असू दे, मेसेंजर असू दे, फेसबुक मेसेंजर असू दे, या थ्रू किंवा आपल्या यूट्यूबच्या कमेंट्स असू दे, या थ्रू ज्यांनी ज्यांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत वाढदिवसाच्या, त्यांना खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटतंय. आज आपण जाणार आहोत मित्रपरिवारासह आणि कुटुंबासह. माझ्या मित्राने खास मला इन्व्हाइट केलेलं आहे. श्री परब हा माझा कॉलेजचा मित्र आणि त्यांनी मोगरणे येथे Hornbill home stay चालू केलेलं आहे. या अगोदर देखील आपण त्याला व्हिजिट केलेली. एक शांत ठिकाणी आज आपण जाणार आहोत आणि फॅमिलीबरोबर हा बर्थडे एन्जॉय करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हे हॉर्नबिल रिसॉर्ट पण आवडेल आणि आजचा व्हिडिओ पण आवडेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
श्रुतीने केक आणलाय, सुंदर केक बनवलाय. दोघांचं औचित्य साधून 4 लाख सबस्क्रायबर आणि हॅपी बर्थडे. बर्थडे आणि याचं सबस्क्रायबर आणि फोटो बघा काय सिलेक्ट केले, भारी भारी, एक नंबर केक बनवला, एक नंबर. तर ही आहे श्रुती जिने आपल्याला केक बनवलाय. श्रुती केकच्या ऑर्डर्स घेते, काय रेंजमध्ये केक असतात?
हो.
1 किलो, अर्धा किलो?
एक अर्धा किलो 300, 350 आणि 1 किलो 600.
अच्छा, सो वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये असतात.
हां.
सो नक्की हिला अशा सुंदर सुंदर केकसाठी कॉन्टॅक्ट करा. आणि Malvan तालुक्यामध्ये तू देऊ शकतेस ना, पण तुझ्याकडनं इथे येऊन रेवंडीमध्ये येऊन कलेक्ट करावं लागेल, डिलिव्हरी देऊ शकत नाही आपण.
हो. हो. नाही.
घरी रेवंडीत येऊन ग्रामपंचायत समोर येऊन कलेक्ट करायचं ना.
हो.
सो खूप खूप धन्यवाद, खूप छान केक बनवलेला आहे, thank you so much. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत ते साळेल नांगरभाट आणि इथे आहे हे गिरोबाचं मंदिर. जर तुम्ही कसालवरनं येत असाल तर तुम्हाला लेफ्ट घ्यायचं आहे आणि जर तुम्ही Malvan वरनं येत असाल तर मोगरण्यासाठी राईट घ्यायचं आहे. तर या गिरोबा मंदिरकडनं इथून आता आपण राईट घेतोय आणि इथून पुढे आपल्याला मोगरण्याला जायचं आहे. जर तुम्ही येणार असाल तर इथे आपला होमस्टेचा माणूस या ठिकाणी तुम्हाला पिक करायला तर नक्कीच येईल. इवन स्टेशनला किंवा एअरपोर्टला पण येऊ शकतो. आणि आपले परममित्र या ठिकाणी आलेले आहेत. या welcome, चला.
Welcome. आम्ही म्हणू काय तुका
आणि दिलीप दादा देखील आहे, चला. तर फायनली पाऊण तासाचाच प्रवास करून आपण आलो आहोत
हॉर्नबिल.
हॉर्नबिल होमस्टेला. या अगोदर देखील तुम्ही पाहिलंय, श्री आलेला आहे. कसा आहेस?
एकदम मजेत.
खरंच तू आजारी असल्यासारखा वाटतो, बिचारा डाएट करतोय पण वाटतं आजार पडत आल्यासारखा. जबरदस्त निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं. तुम्हाला संपूर्ण होमस्टे दाखवतो मी. आणि हे आपला बर्थडे पार्टीचं लोकेशन आहे. अधिराज हा चिटकलाय. कैसा आहे रे? दिली ना तू पहिल्यांदा आलेला फर्स्ट टाइम, कसं वाटलं?
मस्त.
मस्त आहे ना? अजून मला अजून एक गोष्ट वर आहे, भारी आहे ना?
लोकेशन भारी आहे.
कैसा आहे रे?
एक नंबर.
कसं वाटलं का? मस्त आहे ना? हे नवीन बनवलंय मचान. समीर
बसत.
रात्री तर अजून मस्त होणार आहे.
तोच उभा राहतो पड.
चला आतमध्ये रूम बघून घ्या.
बाबू, तुझे शाहरुख खान वाटतोय छोटा.
मस्त झुला लावलाय. आणि ही महिलांसाठी राखीव स्पेशियस रूम आहेत, फर्स्ट क्लास. त्याच्यानंतर इथे हा बाथ कम WC स्वच्छ आणि बॅक डोअर, मॉस्किटो नेट लावली आहे. मागे बसून देखील तुम्ही निसर्गाचा आनंद घेऊ शकता. सुपर्ब. आता जाऊया आपण दुसऱ्या रूममध्ये. या अगोदर देखील हे रिसॉर्ट दाखवलेलं. तुम्ही बॅग्स ठेवल्या तुमच्या?
हो ठेवलं, आत ठेवलं.
ही पुरुषांसाठी राखीव. लाजतो काय रे तू?
काय नाही रे बाबा.
इथे देखील बाथ.
बल्कि मैं कहता हूँ तू पुरुष नहीं, महापुरुष है, महापुरुष.
येस. चला चेंज करून घ्या, क्रिकेट खेळायला जाऊया.
हो
हे बघ, हे आमच्यासाठी,
आपल्यासाठी हे रूम.
हे आमच्यासाठी आहे.
ए, आता पण मॅच खेळतोय.
हे बघ आमची रूम बघ, स्पेशल.
ए, तर मी पहिले झोपतो.
हे वरनं जायचं.
मी का नाही झोपू?
कौलारू घर कोकणातलं विथ बाथटब ना श्री? वाह, ही बॅकयार्ड बाथटब. येस, बाथटबचा पण आनंद तुम्ही घेऊ शकता. आवडलं?
भारी, एक नंबर.
आणि हे प्रायव्हेट आहे ना बॅकयार्ड, इथे कोण नाही येणार. भारी. तर इथे रात्री आपल्याला कॅम्प फायर करायचं आहे. ही कॅम्प फायरची जागा आहे आणि इथून आता आपण खाली चाललो आहोत. व्हॉलीबॉल नाही रे ते, बॅडमिंटनचं आहे.
ते भाजी लावतात. हे पण माकडां जबरदस्त माकडांचा त्रास असतो इथे. आणि ते क्रिकेट पण नेट आहे.
बॅडमिंटन पण खेळ.
हा बॅडमिंटनच आहे, आपण क्रिकेट खेळणार.
चार.
5 बॉल 4 झाले ना. थांब, व्हिडिओ लेट चालू केलाय, बाउंड्री दिसली असती. थांब. 4.
ए इथे लागला आधी.
हा ठीक आहे, चल 2
दोन. ए वाईट ए वाईट इथे बॉल टाकतो रे, बाहेर जातो.
बॉल आहे. काय वाईट आहे, काय वाईट आहे, ए वाईट आहे, काय वाईट आहे?
ए इथे बॉल टाकला इथे.
अरे हा वाईट काय? तू तू खेळतो पण ना कुठे?
अरे इथे बॉल टाकला. अरे मी
लक्ष्मीकांत कांबळी, लकी कांबळी षटकातील शेवटचा आणि
एक बॉल आहे का? एक बॉल एक.
सामना करेल तर समीर कांबळे.
विजयासाठी हव्या त्या एका चेंडूमध्ये एक धावा.
एक बॉल एक रन.
पाहूया काय होत आहे ते. एक चेंडू एक धावा, एक चेंडू एक धावा. पुढे आणि बॉल आणि बॅट काही संपर्क राहून आलेला आहे. हा सामना झालेला आहे टाय आणि परत होते याची सुपर सुपर ओव्हर. लकी कांबळी यांची भेदक अशी गोलंदाजी आणि समीर कांबळी यावर काहीच करू शकले नाहीये.
नाही, कंपल्सरी विन आहे. 4 कडकडीत, 4 वाल्या 4 कडकडीत 4.
सहा
स्कोर सांग.
6 रन.
6
किती ओव्हर?
7 बॉल 6
ओके.
कडकडीत 4.
नाही मला जमेल.
परत 4. आ कडक.
2.
इथे पडला, नंतर इथे पडला.
ते तर आता घरी जाऊया, माझ्याकडे सगळीकडूनच रक्त येते.
गावठी कलिंगड आले आहेत आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही ते बजाज टाटा क्रिकेट खेळतो ना तेव्हा असं घेऊन येतात, तसा फील येतो आम्हाला. किती रन दिलं? किती रन दिलं? रन किती दिलं?
किती रे?
किती वय आहेत रे?
14.
14 वय आहेत ना?
दोन हवे.
6 बॉल 2 ना? देणार नाही बघ तू काय. रेडी? 1. 5त 2 पाहिजे ना? 5त 2.
त्या भुतिया दादाला बघ.
ये मस्त.
आई ग, आउट नाही.
आउट. पण फिल्डिंग केलंय,
हा
4त 2.
ये लगा चौकिया.
आ एक पण नाही, एक पण. चेंडू 2 धावा, एक चेंडू 2 धावा.
एक चेंडू दोन धावा आणि ते बर्थडे बॉय असल्यामुळे आम्ही काय बोलू शकत नाही. एक चेंडू दोन धावा. पाहूया समीर काय करू शकतो. चांगला फटका आणि येथे हरवून घातलेला आहे समीर याने. समीर याने हरवून घातलेला आहे.
2 रन झाले, 2 run, 2 run झाले.
मॅन ऑफ the match आणि man of the series goes to Sameer.
Yes. काय मेन्यू?
हे बघ, कोथिंबीर.
वा, कोळंबी ही कांदा टोमॅटो ना अंकिता? आणि काय काय श्री?
हे बघ, चिकन.
वा, चिकन रस्सा आणि
चिकन रस्सा, कलेजी, लॉलीपॉप आणि पोटा.
आणि
पोटा. यस, हे फ्राय ना?
हे सगळं fry.
okay, boiled eggs पण आहे,
Boiled eggs, व्हेजवाल्यांसाठी पनीर आणि पनीरची भाजी.
पनीर आहे. वा.
तर आजचा स्पेशल स्टार्टर अंकिताने बनवलेला आहे तो म्हणजे कोळंबी मसाला, कांद्यावरची
कांद्यावरची.
ए बाहेरची.
कोळंबी, आणि ज्याच्यासाठी आपण मालवणी मसाला अगेन वापरलेला आहे. हा जर तुम्हाला खरेदी करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देत आहे. अंकिताचा आणि आईचा हे दोघांचा जॉईंट व्हेंचर आहे मालवणी हौशीचा आजचं मालवणी मसाला. आणि हा पाव अर्धा आणि 1 किलोमध्ये अवेलेबल आहे, प्लस मच्छी मसाला देखील आपल्याकडे अवेलेबल आहे ना, मच्छी मसाला देखील अवेलेबल आहे.
अर्धा आणि 1 किलोमध्ये मच्छी मसाला अवेलेबल आहे. आमच्याकडचे मसाले हे पारंपरिक पद्धतीने बनवलेले आहेत, डंकावर कुटलेले आहेत, चव ऑथेंटिक आहे, तर नक्की ट्राय करा.
येस, नक्कीच. फ्री प्रमोशन आपण अंकिताचं पण केलंय. अंकिता,
Thank you.
Sunset झालाय आणि मस्त वरच्या लाईट लावून छान माहोल तयार झालाय. आणि काकींनी तुळशीसमोर दिवा देखील लावलाय.
ए फोन, तुझा फोन घे.
रोज तुळशीला दिवा लावला जातो, अगदी गावात आलेलाच फील आहे. तुळशीला दिवा लावलेला आहे आणि आपल्या होमस्टेचे सगळे दिवे लागलेले आहेत.
डॅमेज
वा,
डॅमेज
काय काय आहे? Egg,
Lollipop, prawns masala,
lollipop, prawns masala, 65.
chicken 65, cold
आणि हे काय आहे?
वा वा, cold drink.
drink,
आणि व्हेजवाल्यांसाठी paneer.
paneer
कुठे आहे माझी आई? व्हेज खाते, तुम्ही काहीच नाही बनवलं.
marinate होते,
हा
मॅरिनेट होते.
अधिराज आवडलं
हा, E for egg.
काय? ई फॉर एग, चले
हा,
येलो नको
ए फॉर एग येतं. ए फॉर एग की E for egg?
E रे
का फॉर खाना.
एग.
अभि, येलो नको खाऊ,
ई माई जया.
ही माहीत.
येलो नको.
हे बघ कलेजी पण आहे रे, कलेजी फ्राय. तुला काय आवडलं अधिराज?
सगळंच.
सगळंच आवडलं.
भारी आहे.
तुला काय आवडलं रे?
काय नाही, हे मसाला भारी आहे.
65.
चिकन 65.
मला ही कलेजी आवडली. 65 पण चांगलं आहे.
65 एक नंबर आहे.
हे दोघे बॅडमिंटन खेळत आहेत. ह्या वायरीच्या वरनं मारायचं आहे, हा त्यांचा नियम आहे. आता हे दोघे खेळ खेळ खेळणार आणि खाका खात आहेत. मगाशी क्रिकेट खेळले खेळ खेळ आणि मग स्टार्टर्स सगळे संपवले आहेत. आता नवीन स्टार्टर्स तयार होत आहेत, त्याच्या अगोदर हे लोक हे बॅडमिंटन खेळत आहेत.
चला मंदार, प्रथमेश, सचिन सगळेजण आले आहेत. नम्या आलाय, सर्वांचा लाडका.
म्हणजे तो
केक कापूया ना पहिलं. उर्फान. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Adhiraj, happy birthday to you.
Cameraman focus करो.
अरे फोकस हलवलं.
थांब थांब, आता सगळं काढू नको. एवढं खात नको बाबा.
ते स्टिकरच खावचा नाही का?
स्टिकरच बाबू ते, थांब नको एवढं. क्रीम नाही ती.
खरोखर स्टिकर
बिस्किट खाता नाही आहे बिस्किट ते.
हो काय?
काय आहे मग?
ए हे बघ, ए
खा खा.
Same same.
Cake मस्त होता ना? एक नंबर केक बनवला, एक नंबर. Thank you so much श्रुतीताई, जिने खूप सुंदर केक बनवलाय. एकदम फालुदा खाल्ल्यासारखा वाटतोय ना? कसं होतं रे जेवण?
एक नंबर,
एक नंबर, छान छान,
मस्त,
भारी.
चला बाय, सांभाळून जा. Thanks for coming.
हे होईलही आहे का?
उद्या यांना कामाला जायचंय, ते निघाले आहेत आणि आम्ही आता एवढी लोक स्टे लावत. कॅम्प फायरची स्पेशल जागा आहे बाबू.
टेंट नाही लावलंय.
टेंट लावूया आपण. श्री काकाला सांग टेंट लावायला.
कुठे टेंट?
आहे.
कुठे?
श्री काका आणणार.
हो, इथे आता टेंट लावून झोपायचा. टेंट
काय?
आणि इकडे कुठे लावणार? इकडे.
इथे. हा,
भरले तर.
ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा वाटला तुम्हाला?
एक नंबर भारी.
अमेझिंग.
आवडला?
मस्त.
मजा आली?
मजा.
हे एवढी लाकड असतात.
मस्त मस्त, छान मजा, एन्जॉय केला.
दिलीपदा कसं वाटलं?
हे पण टाका.
एन्जॉय केलं ना सगळ्यांनी?
टाकू टाकू.
सगळं टाकू तुला सगळं.
चलो, गुड नाईट.
Good night.
अशी नुसती एकटी बसली तर कोणतरी घाबरेल. चला, झोपायची वेळ झाली आहे.
गाई गाई.
खरंच धमाल आहे हा घरात झोपायची. कौलारू घरात झोपायची मजाच कुछ और आहे.
मस्त.
आणि खाली बघ ना, शेणाने सारवलेलं आहे. तू असं काय मेला, तुका बघून भीती वाटता.
अधिराज, रे अधिराज.
<laughs> चला, good night.
Good night.
Good night.
नाही, गुड नाईट नाही, सोडायचं नाही.
Good night Shri. Adhiraj, good night. सुप्रभात मंडळी. सकाळचे वाजलेत आता 9. पहाट झाली आहे, खाली जाऊया. नम्या आणि झोपलेत अजून. Good morning.
Good morning.
चलो, बर्ड वॉचिंगसाठी पण हे खूप सुंदर ठिकाण आहे. बऱ्याच पक्ष्यांचा आवाज किलबिलाट चालू आहे आणि सकाळी तर तो भरपूरच असतो. खाली जाऊया आपण. Good morning.
Good morning. आता तुला सांगून आला खाली.
नाही, हा आम्हाला सांगून नाही आला खाली.
एकटाच आला वाटतं तो, मी तेच वाटलं मला.
गीता आली. Good morning.
Good morning.
काय नाश्त्याला?
आंबोळी चटणी.
वा, प्युअर ऑथेंटिक मालवणी नाश्ता.
नाही, डोसा.
पोस्ट सेलिब्रेशन बाकी आहे काय?
माझा बर्थडे दानू, माझा बर्थडे.
वा, अजून एक केक कापायचा आहे. तू खा, चल लवकर.
कुठला?
हे बघ.
तू माझा बर्थडे आहे, तुझा नाही आहे.
हा, चालेल चालेल, तुझा बर्थडे सेलिब्रेट करूया आपण. ह्या ज्या आंबोळ्या आहेत हे स्पेशली या भिडाच्या भांड्यावर केले जातात आणि प्युअर ऑथेंटिक भिड आहे ना हे, ट्रेडिशनल म्हणतात ना, ट्रेडिशनल भिड.
ट्रेडिशनल.
आणि हे भिडं तयार करावं लागतं ना व्यवस्थित,
हो.
लगेच फर्स्ट डेला त्याच्यावर येत नाही, तर त्याची प्रोसेस असते भरपूर. तर ह्याला तेल लावणार.
चलो bye, thank you so much.
Tata.
पुन्हा भेटू, सायोनारा, बाय बाय. सो खूप खूप धन्यवाद श्री, खूप चांगल्या आठवणी आपण इथून घेऊन जात आहोत वाढदिवसानिमित्ताच्या. इथे जर स्टेसाठी यायचं असेल आणि तुला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुझा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
BSNLचा नंबर आहे 9422303522.
ओके, अच्छा, आणि हा व्हॉट्सअपवर पण अवेलेबल आहे, तर तुझा फोन नाही लागला तर व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता.
हो, हो, हो. ह्याच्यावरती. हो, हो. नक्की, नक्की.
आणि आपल्या बुकिंग अजून कुठल्या साईटवर अवेलेबल आहेत का हॉर्नबिलच्या?
सध्या तरी नाही आहेत. Booking.comवरती टाकलेले आहेत.
अच्छा, booking.comवरनं करू शकतात.
ते होतील आता सुरू. हो, हो. होऊ शकतं.
आणि इन केस समजा आता आपला नियरेस्ट स्टेशन आहे Kudal आणि ओरस Sindhudurga, तर या दोन स्टेशनवरनं जर इथे यायचं असेल तर तुझं पिकअप ड्रॉप पण आहे.
Kudal जवळ पडेल. हो, हो. हो, हो. पिकअप ड्रॉप आहे, इनोवा आहे.
अच्छा अच्छा, तर त्यांनी तू पिकअप ड्रॉप देखील देऊ शकतो.
हो, हो.
इवन एअरपोर्टवरनं पण तू पिकअप ड्रॉप देऊ शकतो.
हो, हो, हो.
आपली स्वतःची व्हेकल आहे.
हो.
ओके, आणि अशा सर्व प्रकारे तुझ्याशी संपर्क करू शकतात. सो नक्कीच या व्हिडिओ थ्रू जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही चांगली माहिती पोचेल आणि जास्तीत जास्त लोक या निसर्गाचा अनुभव घेण्यासाठी या ठिकाणी येतील. सो खूप खूप धन्यवाद, thank you.
नक्की या. Thank you.
So मित्रांनो, आता परतीच्या प्रवासाला आम्ही लागलेलो आहोत. खूप धमाल आली, आली नाही रे धमाल सगळ्यांना?
हो.
<laughs> तर खूप मजा आली, खूप चांगल्या आठवणी इथून आम्ही घेऊन जात आहोत. तुम्हाला जर हे होमस्टे बुक करायचं असेल तर नक्कीच तुम्ही श्रीशी संपर्क साधा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी याचे सगळे डिटेल्स दिलेले आहेत. तर मित्रांनो, आणि ज्या लोकांनी मला विविध माध्यमातून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम आणि पाठिंबा तुमचा कायम राहू दे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.